एका युवकाची गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील इंदापूर शहरात घडली आहे. अचानक झालेल्या या गोळीबाराने इंदापूर शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान गोळीबार कोणी केला हे अद्याप समजू शकलं नसून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. या गोळीबारात मृत्यू झालेल्या युवकाचं नाव अविनाश धनवे असल्याचं सांगितलं जात आहे. धनवे हा पुण्यातील आळंदी परिसरातील राहणार असल्याचं समजतं. ही गोळीबाराची घटना इंदापूरच्या बायपासवर असणाऱ्या जगदंबा हॉटेलमध्ये घडली. या घटनेविषयी अधिकृत माहिती समजू शकलेली नाही. मात्र दोन गटातील पूर्ववैमनस्यातून ही घटना घडली असावी असं प्रथमदर्शनी सांगितलं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार अविनाश धनवे हा त्याच्या मित्रासह जगदंबा हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबला होता. तेवढ्यात दबा धरून बसलेल्या 5 ते 6 जणांनी त्याच्यावर हल्ला केला. यामध्ये त्याच्या डोक्यात गोळी लागली. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसेच त्याच्या शरीरावर इतर ठिकाणी जखमा झाल्याचं प्रथमदर्शनींनी सांगितलं आहे.